दर्यापूर एस टी आगारासमोर घडलेल्या भीषण अपघातात फक्त चौदा वर्षाचा विद्यार्थी शिवराज राडे याचा जागीच मृत्यू झाला. ट्युशनला जात असताना मोटरसायकलीवरून नियंत्रण सुटल्याने शिवराज थेट चारशे सात वाहनाच्या मागील चाकाखाली गेला आणि क्षणार्धात त्याचा मृत्यू झाला. या धक्कादायक घटनेनंतर परिसरात शोककळा पसरली असून पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला आहे.
बुधवार सकाळी अंदाजे आठ वाजताच्या सुमारास दर्यापूर एस टी आगारसमोर हा भीषण अपघात घडलाय. Murtijapur road T point S T depot आगारासमोर motorcycle M H तीस ए डी एकोणपन्नास सतरा आणि चारशे सात वाहन एम एच सत्तावीस एक्स तेरा शून्य आठ यांच्यात जोरदार धडक झाली. या अपघातात चौदा वर्षीय शिवराज प्रतीक राळे याचा जागीच मृत्यू झालाय. शिवराज आपल्या कुटुंबासह पंजाबराव कॉलनीमध्ये भाड्याने राहत होता. शिवराज आणि त्याचा मित्र शिवम नवलकर हे दोघे ट्युशनसाठी जात होते. मोटरसायकलवरील अचानक ब्रेक लावल्याने वाहनाचे नियंत्रण सुटले आणि शिवराज थेट चारशे सात वाहनाच्या मागील चाकाखाली आला. धडक इतकी भीषण होती की त्याचा तेथेच मृत्यू झाला. या अपघाताची माहिती मिळताच रुग्णसेवक गोपाल अरबट घटनास्थळी दाखल झालेत आणि त्यांनी शिवराजला रुग्णवाहिकेतून दर्यापूर उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनाकरिता नेलेत. शिवराज हा एकविरा शाळा दर्यापूर येथे दहावीचा विद्यार्थी होता. त्याचा मृत्यू ही संपूर्ण शाळा आणि परिसरासाठी भरून न निघणारी हानी आहे. दर्यापूर पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून चारशे सात वाहन ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.